नागनाथ विद्यालय मोहोळ या ठिकाणी बालदिन मोठ्या उत्साहामध्ये साजरा करण्यात आला. प्रत्येक वर्गाच्या वतीने प्रशालेमध्ये प्रत्येक सण व जयंती साजरी केली जाते. यामध्ये इयत्ता 10वी क च्या विद्यार्थ्यांनी खूप सुंदर अशा पद्धतीनं बालदिन साजरा केला गेला. यामध्ये विद्यार्थ्यांची मनोगते त्याचबरोबर काही गीतेही घेण्यात आली. यावेळी कार्यक्रमाचे प्रास्ताविक नागेश साळुंखे यांनी केले. यावेळी बोलताना त्यांनी चाचा नेहरू यांच्या कार्याचा आढावा विद्यार्थ्यांसमोर मांडला. पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या कार्याचा आढावाही त्यांनी यावेळी प्रास्ताविकामध्ये केला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रशालेचे प्राचार्य बशीर बागवान हे होते. यावेळी बोलताना ते म्हणाले की विद्यार्थ्यांच्या सुप्त गुणांना वाव देण्याचं काम आमच्या प्रशालेमधून केलं जातं. कार्यक्रमाचे पूर्ण सूत्रसंचालन त्याचबरोबर प्रत्येक गोष्टी या विद्यार्थ्यांना समजावेत यासाठी अशा पद्धतीचे उपक्रम प्रशालेमध्ये राबवले जातात. खरोखरच आज 10वी क च्या विद्यार्थ्यांनी खूप छान असा बालदिन साजरा केला. विद्यार्थ्यांची मनोगते खूप भाविक होती. पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या कार्याचा आढावा त्याचबरोबर प्रशालेच्या वतीने विद्यार्थ्यांना बक्षीसही देण्यात आलं. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन हर्षदा गजघाटे, गीतांजली गायकवाड यांनी केले, तर प्रणाली पांडव, श्रावणी लेंगरे, रिअल क्षीरसागर, रेदा मुलानी, तनिष्का चौधरी, सृष्टी काळे, अर्षद कोरबू, समर्थ साळवे, यश फडतरे, संग्राम पडवळकर या विद्यार्थ्यांनी आपली मनोगते व्यक्त केली. श्रेया जाधव या विद्यार्थिनीने कार्यक्रमाला अनुमोदन दिले, तर कार्यक्रमाचे आभार वैष्णवी काळे हिने मानले. यावेळी सर्व शिक्षक व शिक्षिका उपस्थित होत्या.